प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत जोडले गेलेत. गणेश, आपण पश्चिम रेल्वे बघतोय, मध्य रेल्वे बघतोय, सगळीकडे खरं तर परिणाम झालेला आहे. किंग सर्कलची दृश्यही दाखवलीत आपण आपल्या प्रेक्षकांना. सगळीकडे पाणी साचताना दिसतंय. प्रशासन नेमकं कुठे कमी पडलंय?
वैष्णवी, नक्कीच जर बघितलं असेल तर गेल्या काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती आणि रात्रीपासून खरं तर मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि याच मुसळधार पावसामुळे जे मुंबईतले काही सखल भाग आहेत आणि या सखल भागामध्ये पाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. विशेष करून जर बघितलं असेल तर रेल्वेचे जे ट्रॅक आहेत, कुर्ला असेल, माटुंगा असेल, या भागांमध्ये देखील आहे ते ट्रॅकवर पाणी जमा झालेलं पाहायला मिळते. त्यामुळे पश्चिम रेल्वे देखील आहे ते 10 ते 15 मिनिटं उशिराने, तर मध्य रेल्वे देखील 15 ते 20 मिनिटं उशिराने, तर सेंट्रल रेल्वेचा जो भाग आहे त्यामुळेच कुठेतरी हार्बर लाईनवर देखील याचा परिणाम झालेला पाहायला मिळतो. त्यामुळे तिन्ही मार्ग जे रेल्वेचे आहेत यावर देखील उशिराने ट्रेन धावत आहे. तर दुसरीकडे मुसळधार पाऊस असल्यामुळे रस्ते वाहतूक देखील आहे ते धीम्या गतीने सुरू झालेली आहे. काही भागांमध्ये वाहतूक देखील झाली पाहायला मिळते आणि हवामान विभागाच्या वतीने आणखी सलग पुढचे 3 तास आहे अशाच पद्धतीचा मुसळधार पाऊस पडणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे कुठेतरी याचा परिणाम देखील आहे तो नागरिकांना होताना पाहायला मिळतो, कारण की आज सोमवारचा दिवस आहे आणि
अर्थातच पुढचे 3 तास अजूनही महत्वाचे आहेत गणेश, तसा इशारा देण्यात आलाय. मुसळधार पाऊस कोसळतोय, तुम्ही तुमच्या मोबाईलवरती तसा मेसेज सुद्धा पाहिला असेल जो प्रशासनाकडे देण्यात येतोय. त्यामुळे पुढचे 3 तास जर तुम्ही प्रवास करणार असाल मुंबईमध्ये तर सावधानता बाळगणं तेवढंच गरजेचं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.